नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमधल्या दुर्गा मातेचं सातवं रूप हे कालरात्री म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे ह्या देवीची उत्पत्ती कशी झाली याची छोटीशी कथा आहे. शुंभ आणि निशुंभ व रक्तबीज हे जे राक्षस होते तर त्यांनी पृथ्वीवर हाहाकार केला होता आणि मग भगवान शंकरांनी माता पार्वतीला सांगितलं की तू शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज यांचा संहार कर. तेव्हा माता पार्वतीने दुर्गेचं रूप घेतलं. शुंभ निशुंभ यांच्याशी युद्ध करून तिने संहार केला त्यांचा. पण रक्तबीज हा राक्षस असा होता की त्याचा एक थेंब जमिनीवर पडल्यानंतर त्याची अजून दुसरी निर्मिती व्हायची, परत दुसरा रक्तबीज असं तयार व्हायचा आणि मग त्यामुळे त्याला मारणं फार अवघड झालं होतं. मग दुर्गा मातेने काय केलं, तिच्या तेजातून कालरात्री ह्या देवीची उत्पत्ती केली आणि मग कालरात्रीनी रक्तबीजाशी युद्ध करायला लागले. तेव्हा तिने रक्तबीजाचं जे रक्त जमिनीवर पडायचं ते तिच्या जिभेवर, तिच्या मुखामध्ये तिने घेतलं आणि जसं जसं रक्त हे मुखामध्ये जायला लागलं तस तसं रक्त खाली काही पडेना आणि मग रक्तबीजाची जी शक्ती होती ती कमी कमी व्हायला लागली आणि नंतर तिने तिचा संहार केला. अशा प्रकारे ह्या कालरात्री देवीने रक्तबीजाचाही वध केला. या देवीचं जर रूप आपण बघितलं तर हिचा रंग काळा असून ही त्रिनेत्री आहे आणि तिचे जे डोळे आहे ते ब्रह्मांडासारखे गोल असून चमकणारे आहे. त्याचप्रमाणे हिचे केस हे वि विखुरलेले आहे, विस्कटलेले आहे व हिच्या गळ्यामध्ये नरमुंडाची विजेप्रमाणे चमकणारी माला आहे. ही देवी चतुर्भुज असून हिचा उजवा हात हा वरद आहे, तर उजव्या हाताचा खालचा भाग जो आहे तर तो अभयमुद्रेचा आहे. हिच्या डाव्या हाताच्या वरचा जो भाग आहे तर त्याच्यात लोखंडी काटा असून खालच्या भागामध्ये खडग आहे. अशी ही कालरात्री देवी आहे. खरं तर तंत्रविद्येमध्ये ह्या देवीचा उपयोग केला जातो. जे साधक तंत्रविद्या शिकतात तर त्यासाठी ह्या देवीची जी साधना करतात तर ते साधक ह्या देवीची साधना मध्यरात्री करतात. पण जे संसारिक लोक आहेत तर ते ह्या देवीची साधना ही ब्रह्ममुहूर्तावर करतात. ही देवी जी आहे हिची जर उपासना कुणी केली तर त्यांचं मन हे सहस्त्र चक्रामध्ये स्थिर होतं व ह्या देवीला लाल रंग म्हणजे रक्तासारखा जो लाल रंग आहे तो अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर हिला नैवेद्य दाखवताना गुळाचा नैवेद्य दाखवला जातो, तर तांत्रिक विद्येमध्ये हिला मदिरेचा नैवेद्य दाखवला जातो. आणि ह्या देवीला जर आपण शरण गेलो किंवा हिची उपासना केली तर आपल्या आपल्या मनामधील जी भीती आहे किंवा भूतप्रेत बाधा ह्या सगळ्या दूर राहतात आपल्यापासून. त्याचबरोबर नकारात्मक शक्तीचा सुद्धा नाश होतो. त्यामुळे बरेच साधक ह्या देवीची उपासना करतात, पण तंत्रविद्येमध्ये हिचा जास्त उपयोग केला जातो. ह्या देवीचा मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर अशी ही कालरात्री देवी आहे.
ही कालरात्री देवी आपल्या मनातली भीती दूर करो हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करून हा विषय मी इथंच संपवते. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ जाऊ देत. धन्यवाद. स्वामी ओम.